गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मजेतच राहा. मित्रांनो, जे किडनी पेशंट आहेत, किडनीसारखे असे मोठमोठे असे आजार आहेत, ह्या लोकांना मी नेहमी सांगत असतो, बिंदास राहा, बिंदास जगा, बिंदास खा आणि आपलं आयुष्य, आपला नेहमीचा दिवस हा आनंदातच घालवा. माझ्या पाठीमागे आज तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा फोटो दिसतोय. हा फोटो मला माझ्या बहिणीने गिफ्ट केलेला आहे आणि त्याच्या साईडची जी डेकोरेशन आहे तो डेकोरेशन मी स्वतःने केलं आहे. आता मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आज व्हिडिओ बनवतोय म्हणून त्याने डेकोरेशन केलं, तर असं काही नाही आहे. हा डेकोरेशन मी परमनंटली केलं आहे, प्लास्टिकचं सर्व खालचं आहे. तर मला एक छंद सुद्धा आहे आणि मी ह्यातल्या गोष्टीमध्ये एक आर्टिस्ट सुद्धा आहे. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांची प्रचिती काय आहे, श्री स्वामी समर्थ आमच्या आयुष्यामध्ये आले कसे, त्यांचा आम्हाला छंद लागला कसा, या बाबतीत मी तुम्हाला एक छोटासा त्यांची प्रचिती सांगतो. माझं लग्न होऊन सहा वर्ष झाली आणि ह्या सहा वर्षामध्ये आम्हाला मुलं होत नव्हती. ज्यावेळी मी खूप सारे डॉक्टरकी केले, खूप म्हणजे उपचार सुद्धा घेतले आम्ही, परंतु आम्हाला त्याचं फलच मिळत नव्हतं. मग देवधर्म केले, अनेक लोकांचे असे विचार घेतले, तुम्ही असं करा, तिकडे जा, इकडे जा, खूप सारं करून झाल्याच्या नंतर आम्हाला ज्यावेळी फल मिळालं नाही त्यावेळेला मी निराशच होतो. मी भाऊबीजच्या दिवशी गावाला गावी गेलो होतो. माझ्या बहिणी मला भाऊबीज गावी करत होत्या, तर मी गावी गेलो त्यावेळी माझ्या छोट्या बहिणीने मला एक ग्रंथ दिला. त्या ग्रंथाचं नाव होतं गुरुचरित्र. मित्रांनो, हे गुरुचरित्र ज्यावेळी माझ्या घरी मी आणलं त्या दिवसापासून माझ्या घरामध्ये एक चांगली पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण झाली. परंतु मला ह्या गोष्टीचा म्हणजे माहितीच नाही आम्हाला की अशी पॉझिटिव्ह गोष्ट आमच्या आयुष्यामध्ये कशी होते. प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला चांगली प्रगतीच मिळत होती. आणि हे ग्रंथ मी कुठे म्हणजे एकदम चांगल्या ठिकाणी देवारात वगैरे ठेवलं नव्हतं, ते एका कपाटातच ठेवलं होतं. त्याची पूजा कशी करायची, काय करायचं हे आम्हाला मला स्वतःला माहिती नव्हतं. परंतु त्याच्या पेज म्हणजे आतल्या दोन ते तीन पेजमध्ये त्याची पूजा वगैरे कशी करायची त्या सर्व गोष्टी लिहिलेल्या आहेत. मित्रांनो, ज्यावेळी मी ठरवलं की चला आपल्याला एक ग्रंथ आपल्या बहिणीने दिला ते आपण त्याचं पाठन करूया, कदाचित आपल्याला यातून फल मिळालं तर मिळालं. मग ज्यावेळी हे ग्रंथ मी वाचन करायला घेतलं तिथपासून मला स्वामींचं छंद लागलं. त्या त्यापासून माझ्या अंगामध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण झाली. आणि हे ग्रंथ वाचन करण्यासाठी मी श्रावण महिनाच निवडला. श्रावण महिन्यामध्ये मी कधी म्हणजे श्रावण महिना कधी पकडलेला नव्हता. मच्छी मटण खाणं आमचं रोजचंच होतं. म्हणतात ना की काही लोक नास्तिक असतात, त्याच प्रकारच्या त्याच प्रवृत्तीचा मी नास्तिकच होतो त्यावेळी. मग ठरवलं की आपण चला या श्रावणामध्ये आपण मच्छी मटण खायचंच नाही, फक्त हे ग्रंथ पूर्ण करायचं आणि यातून आपल्याला काय प्रचिती मिळते तर पाहूया. ग्रंथाची सुरुवात केली श्रावणाच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटला आम्हाला त्याची समाप्ती करायची होती. तर शेवटचा दिवस होता, म्हणजे ज्या दिवशी मला शेवटचा त्या ग्रंथाची समाप्ती करायची होती त्या दिवशी मी माझ्या बायकोला माझ्या साईडलाच बसलो. म्हटलं की बस, पूर्ण महिनाभर तर तू माझा ग्रंथ ऐकलाच नाही, म्हणून आज बस, आज आपण हे ग्रंथ पूर्ण करूया. आणि ते ग्रंथाची शेवटचा मी अध्याय पठण केलं. आता हे ग्रंथ संपल्याच्या नंतर सुद्धा माझ्या मनामध्ये थोडीशी भावना वेगळी झाली की आपण ग्रंथ एवढा मनोभावी पूजला तरी पण आपल्याला काय त्यातून फल मिळतोय की नाही आशेने मी आशेनेच होतो. कारण की ग्रंथ वाचताना त्या त्याची विधी कशी करायची खूप साऱ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, परंतु मी याचं वाचन असं करत होतो, एक पाठ घेतलं होतं, त्या पाठावरती फक्त एक कपडा हातरायची, त्याच्यावरती तो ग्रंथ ठेवायचा, साईडला एक अगरबत्ती लावायची आणि एक फुल, हीच माझी पूजा असायची. तर हे ग्रंथाचं शेवट झालं, समाप्ती झाली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला गुड न्यूज मिळाली. मित्रांनो, ग्रंथ संपणं, ग्रंथाचे शेवट आणि दुसऱ्या दिवशी गुड न्यूज मिळणे म्हणजे हा एक मोठा चमत्कार आहे, चमत्कार आहे माझ्या आयुष्यातलं. थोडं बोलताना मला थोडंसं व्यवस्थित बोलता येत नाही, तर समजून घ्या. या ग्रंथाचं शेवट झालं, ज्या दिवशी समाप्ती झाली त्या ज्या दुसऱ्या दिवशी, परफेक्ट दुसऱ्या दिवशी मला गुड न्यूज मिळाली. जे मेडिकलमध्ये जे किट असते त्या किटवरती आम्हाला समजलं की आपल्याला पॉझिटिव्ह आहे. तर माझ्या लाईफमध्ये त्यावेळी मी म्हणजे माझ्या अंगावर असे शहारे निघाले तर की त्याचा मी तुम्हाला शब्दात सुद्धा वर्णन करू शकत नाही. तो दिवस आणि आजचा दिवस मी आयुष्यामध्ये कधीच विसरत नाही. ज्या ज्या दिवशी मी स्वामींचं नाव घेतो त्या दिवशी त्या त्या दिवशी मला ह्या गोष्टींची आठवण येते, कारण की माझ्या लाईफमधला सर्वात मोठा आनंदाचा दिवस तोच होता. ज्या गोष्टीसाठी मी बोलतात ना की माझ्या किडण्यांची सुद्धा मी खराबी केली, ज्या गोळ्या मी खात होतो त्या गोळ्यांचा माझ्या शरीरावरती खूप वाईट इफेक्ट पडत होता, परंतु ह्या गोष्टी मला माहिती नव्हत्या. पण ज्या गोष्टी घडायच्या असतात ना त्या टायमालाच घडतात. मग हे मला जे मोठा आजार झाला त्या आजाराचं मला जेव्हा कारण समजलं की आपण अशा गोळ्या खात होतो त्यामुळे आपला हे आजार आपल्याला झालेला आहे. मग देवालाच स्वामींनाच म्हणालो की स्वामी समर्थ महाराज, मी तुमची एवढी पूजा करतो, मग ह्या आजारासाठी तुम्ही माझीच निवड का केलीत? तर स्वामींचं असंच उत्तर होतं की आपल्या आयुष्याचे जे भोग असतात ना ते आपल्याला भोगावेच लागतात, मग त्यातून आपली सुटका कधी होतच नसते, परंतु ह्या सर्व गोष्टीतून आपल्याला जो वाचवतो ना ते आपले चांगले कर्म. मित्रांनो, स्वामींबद्दलचं प्रेम, स्वामींबद्दलची जी माझी प्रचिती होती ती तुमच्यासमोर तुम्ही थोडक्यात मांडलेली आहे. मित्रांनो, जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.